आज आपण बनवणार आहोत चिकनची लाल तऱ्हेची मसाला भाजी. त्यासाठी सर्वप्रथम आपण मसाला काढून घेणार आहोत. त्यासाठी इथे खोबरं घेतलेलं आहे आणि बोजवार मसाला घेतलेला आहे, अद्रक लसूण पेस्ट घेतलेली आहे, टमॅटो घेतलेले आहे, तसेच कांदा पण घेतलेला आहे आणि मिरच्या पण घेतलेल्या आहे, कोथिंबीर घेतली आहे आणि हा मसाला आहे चिकन मसाला, हे हल्दी, हे मिरची पावडर, हे मीठ. मध्ये आपण मिक्सरमध्ये काढून घेणार आहोत खोबरं, बोजवार मसाला आणि टमॅटो आणि कांदा. आता आपण घेतलेला जो मसाला आहे तो आपण मिक्सरमधून काढलेला आहे, तुम्ही बघू शकताय. आपण हा मसाला जो आहे तो बनवलेला आहे. आता यानंतर सर्वप्रथम आपण पातेल्यामध्ये तेल टाकणार आहोत.
ये पागल को चक्कर.
तेल तोपर्यंत गरम होऊ द्या. पातेल्यामध्ये जे तेल टाकलेलं आहे ते गरम झालेलं आहे. तर सर्वप्रथम आपण यामध्ये कांदे टाकणार आहोत. यामध्ये मी 2 कांदे चिरलेले आहेत. कांदा जरा असा लाल तपकिरी होऊन द्यायचा आहे. जसा हा कांदा टाकलेला आहे तुम्ही बघू शकता, हा असा तपकिरी कलरचा झालेला आहे. यानंतर आपण टाकणार आहोत टमॅटो.
याला
टाकलेले आहे टमॅटो. तुमच्या आवडीनुसार तुम्ही मिरची टाकू शकताय. मी यामध्ये 4 मिरची टाकलेली आहे. तसेच आता यानंतर मी जो मसाला काढला आहे भाजीसाठी लाल रस्स्याचा, तो मी टाकत आहे. आणि त्यानंतर जो आहे तो लाल तिखट टाकत आहे,
मिरची,
मिरची पावडर. त्यानंतर जो चिकन मसाला आहे, तरी मसाला, तो टाकत आहे.
हळद टाकत आहे. त्यानंतर कोथिंबीर टाकत आहे. चवीनुसार मीठ टाका तुम्ही. मी 1 चमचा टाकलेला आहे. त्यानंतर मसाल्याला चांगला परतून घ्यायचा आहे. मसाला चांगला शिजू द्यायचा आहे पातेल्यामध्ये, जेणेकरून ते मसाला शिजल्यामुळे त्याची तरी येईल रस्स्यासाठी. आता यामध्ये मसाला चांगला शिजलेला आहे. यामध्ये आपण चिकन टाकणार आहोत.
स्टॉप करू का? हा.
यामध्ये चिकन टाकल्यावर आपण त्याला पुन्हा परतून घेऊ.
करू का पण? करू का?
तुम्ही बघू शकताय लाल चिकन तरी मसाल्याची भाजी बनवलेली आहे. त्याला बघा कशी तरी आलेली आहे.